नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. एकूण दोन जागा दिल्या आहेत. संस्था आहे गीता शिक्षण संस्था, भोसा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. या संस्थेत पवित्र प्रणालीद्वारे पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. जाहिरात मान्यता दिनांक 23/1/2024. अनुक्रमांक 1 पहा, माध्यम मराठी आहे. पद उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी आहे S16, 44,900 ते 1,42,400. अनुदानाचा प्रकार आहे 20% अनुदानित. विषय रसायनशास्त्र. शैक्षणिक पात्रता आहे MSc B.Ed. पदे एक पद. शिकवण्याचे माध्यम इंग्रजी. अनुक्रमांक 2 आहे माध्यम मराठी. पद उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी सारखीच आहे, S16, 44,900 ते 1,42,400. अनुदानाचा प्रकार 20% अनुदानित. विषय इंग्रजी. शैक्षणिक पात्रता MA. पदे एक. शिकवण्याचे माध्यम इंग्रजी. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता MA B.Ed असायला पाहिजे. रकाना 2मध्ये एकूण पदे दोन. सर्वसाधारण सूचना 1, टेट 2022मध्ये प्रविष्ट उमेदवारांनी पवित्र प्रणाली संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज भरावा. 2, वरील दोन पदांसाठी आरक्षण आहे, VJA 1, NTC 1. 3, सदर भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलवरील नियमांच्या आधारे करण्यात येईल. जाहिरात क्रमांक 2, घामाबाई कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर, 100% अनुदानित. त्यानंतरचं कॉलेज आहे शारदा कनिष्ठ महाविद्यालय, धानोली, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. हे कनिष्ठ महाविद्यालय 20% अनुदानित आहे. पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने शिक्षक नेमणे आहेत. मान्य दिनांक आहे 15/1/2024. एकूण पदे दोन पदे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, 100% अनुदानित आहे. माध्यम मराठी. विषय व पदसंख्या समाजशास्त्र, इतिहास, पद 1. शैक्षणिक पात्रता MA समाजशास्त्र, MA इतिहास, B.Ed. वेतन व भत्ते शासन नियमानुसार मानधन 20,000 रुपये. आरक्षण आहे विजा एक पद. अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. या ठिकाणी दुसरं कॉलेज पाहिलं होतं आपण, शारदा कनिष्ठ महाविद्यालय, 20% अनुदानित आहे. माध्यम मराठी. विषय व पदसंख्या इंग्रजी, इतिहास, पद 1. शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी, MA इतिहास, B.Ed. वेतन व भत्ते S16, 44,900 ते 1,42,400. आरक्षण आहे इमाव इतर मागासवर्गीय एक पद.
सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक 3, सेवादल शिक्षण संस्था, ओमनगर, नागपूर. सेवादल शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित विदर्भ बुनियादी कनिष्ठ महाविद्यालय, नागपूर येथे अनुदानित पदासाठी शिक्षक नेमणे आहेत. एकूण जागा 6 आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक 30/1/2024. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, कनिष्ठ महाविद्यालयीन टीचर. वेतन व मानधन 20,000 रुपये. अनुदान प्रकार एडेड. अनुदानित विषय फिजिक्स. शिकवण्याचे माध्यम इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. या सर्व पदासाठी TET किंवा CTET लागू नाही, कंपल्सरी नाही, परंतु TAIT 2022 ही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. एकूण पद 1, अनुक्रमांक 1मध्ये एक पद आहे. अनुक्रमांक 2, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, वेतन 20,000 रुपये, अनुदान प्रकार एडेड, विषय केमिस्ट्री, शिकवण्याचे माध्यम इंग्लिश आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक पद. अनुक्रमांक 3, माध्यम मराठी, हायर सेकंडरी टीचर, वेतन 20,000 रुपये, अनुदान प्रकार एडेड, विषय बायोलॉजी प्लस एन्व्हायरमेंटल सायन्स, शिकवण्याचे माध्यम इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक पद. अनुक्रमांक 4, माध्यम मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, 20,000 रुपये मानधन, अनुदान प्रकार एडेड, विषय आहे मॅथमॅटिक्स, माध्यम इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एकूण पद 1. अनुक्रमांक 5, माध्यम मराठी, पद आहे हायर सेकंडरी टीचर, मानधन आहे 20,000 रुपये, अनुदान प्रकार एडेड आहे, विषय आहे organisation of commerce plus Marathi, शिकवण्याचे माध्यम मराठी आहे, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन, एक पद. शेवटचं पद आहे अनुक्रमांक 6, माध्यम मराठी, पद secondary teacher, higher secondary teachers आणि वेतन व मानधन 20,000 रुपये, अनुदान प्रकार एडेड, विषय इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम दिलेले नाही, आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, या ठिकाणी शिकवण्याचे माध्यम इंग्लिश आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन. एकूण पदे एक, अशी एकूण सहा पदे झालेली आहे. टोटल पोस्ट सहा. समान आरक्षण व समांतर आरक्षणाचा तपशील आहे. अनुसूचित जमाती ST एक पद, विमुक्त जाती अ VJA एक पद व महिला एक पद अशी ही दोन पदे झाले. भटक्या जमाती क NTC एक पद व समांतर आरक्षण महिला एक पद अशी ही दोन पदे. आधुग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS एक पद. याप्रमाणे आरक्षित संवर्गानुसार सहा पदे भरण्यात येतील. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. जाहिरात क्रमांक 4, श्री संताजी शिक्षण विकास संस्था नागपूर, संताजी कनिष्ठ महाविद्यालय नागपूर व संताजी हायस्कूल चिकना, तहसील जिल्हा नागपूर. या ठिकाणी पाच रिक्त पदे भरण्यासाठी ही जाहिरात आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी आहे. पद ग्रॅज्युएट टीचर, स्टँडर्ड्स सहावी ते आठवी. वेतन आहे 16,000 रुपये. अनुदान प्रकार एडेड. अनुदानित विषय मॅथमॅटिक्स, सायन्स. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduate. TET oblique CTET. या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी TET paper 2 maths science किंवा CTET paper 2 maths science दोन्हीपैकी एक पेपर पाहिजे आहे पास. एकूण पदे एक. अनुक्रमांक 2, माध्यम मराठी. पद ग्रॅज्युएट टीचर, स्टँडर्ड सहावी ते आठवी. वेतन श्रेणी 16,000 रुपये, एडेड. विषय आहे लँग्वेज इंग्लिश. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma oblique graduate. TET oblique CTET, TET paper 2 any subject oblique CTET paper 2 any subject, दोन पेपरपैकी एक पेपर पास पाहिजे. एकूण पदे एक. अनुक्रमांक 3, माध्यम मराठी. पद graduate teacher, standard 9 to 10, नववी दहावीकरिता. नववी दहावीकरिता वेतन दिलेलं आहे 18,000 रुपये. अनुदान प्रकार एडेड. विषय आहे मॅथमॅटिक्स, सायन्स. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएट B.Ed. TET CTET नववी ते दहावी किंवा 11वी व 12वी या पदासाठी लागू नाही. एकूण पदे एक. अनुक्रमांक 4, माध्यम मराठी. Graduate teacher, standard 9 to 10. पद मानधन आहे 18,000 रुपये. अनुदान प्रकार एडेड. विषय आहे लँग्वेज मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएट B.Ed. एकूण पदे एक.
शेवटचं पद आहे अनुक्रमांक 5, माध्यम आहे मराठी, पद हायर सेकंडरी टीचर, 11वी ते 12वी. वेतन श्रेणी आहे 20,000 रुपये, अनुदान प्रकार एडेड, विषय आहे इकॉनॉमिक्स, चाइल्ड डेव्हलपमेंट. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे MA Economics and MA Home Economics. आवश्यक व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएट BEd आणि एकूण पदे 1. टोटल 5 पदे दिली आहे. यामध्ये अनुक्रमांक 1 व 2 CTET paper 2 किंवा TET paper 2 compulsory आहे 6वी ते 8वीकरता. त्यानंतर पद क्रमांक अनुक्रमांक 3, 4, 5 यासाठी 9वी ते 10वी आणि 11वी 12वीपर्यंत TET किंवा CTET आवश्यक नाही, परंतु या ठिकाणी TAIT 2022 ही परीक्षा दिलेली असणे आवश्यक आहे. त्यानंतर आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक 1 प्रवर्ग अनुसूचित जाती, समांतर आरक्षणामध्ये नाही आहे पद, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारणमध्ये एक पद आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2 अनुसूचित जमाती, समांतर आरक्षणामध्ये महिलासाठी एक पद आहे आणि व्यतिरिक्त एक पद, अशी 2 पदे. त्यानंतर अनुक्रमांक 3 EWS, समांतर आरक्षणासाठी महिलासाठी एक पद आहे, माजी सैनिक एक पद, अंशकालीन एक पद, अशी एकूण 3 पदे. एकूण जर पाहिले आपण तर महिला 2 समांतर आरक्षणामध्ये, माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त 2 अशी एकूण 6 पदे दिलेली आहे. 6 पदाचं आरक्षण.
सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.